डीमार्टला गेल्यावरती सगळ्याच महिला बहुतेक असं बोलत असतील ना काय घेऊ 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 हे काहीच सुचत नाही डीमार्ट फिरून झाला कंटाळलो मी अक्षरशः परत एकदा तेच काय बर घेऊ हे घेऊ कि ते घेऊ काहीच सुचत नाही शेवटी मी कंटाळलो आणि बोललो चल मी जातो तू ये नंतर मला परत ती तेच बोलली काय बरं घेऊ हे घेऊ की ते घेऊ काहीच सुचत नाही okay. काय मंडळी मग तुम्हाला पण असं वाटतं ना की डिमार्टला गेल्यावर किती घेतलं तरी कमीच ह्या असंच बोलणार काय बरं घेऊ कंटाळलो जाऊ दे मंडळी चला चाललो अजून खूप सारा सामान घ्यायचं आहे चला बाय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा धन्यवाद मार्ट मधून बाहेर आलो बाहेर आल्यावरती नेहमीप्रमाणे प्रत्येक नवऱ्याचं जसं काम असतं तसंच माझंसुद्धा गाडी चालवण्याचं काम नेटाने पार पाडलं धन्यवाद दिसतच नाही